राम राम मंडळी. स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्वाभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. घरच्या अभ्यासच्या आजच्या टड्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता आजचा भाग टड्या भाग का असेल? काही अंदाज? थोडासा थोडासा हां, म्हणजे आवाजाशी किंवा संगीताशी संबंधित. बरोबर. आजच्या वर्णमालेतली जी अक्षरं आहेत ना, ती एखादं गीत तयार करताना त्या गीतासाठी चाल लावण्यासाठी किंवा त्या गीताला ताल देण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी पडतात. उदाहरण सांगू? बघा हां, मी तुम्हाला एक गाणं ऐकवते, पण त्याचे शब्द नाही ऐकवणार, फक्त चाल, तरीसुद्धा तुम्ही ते गाणं ओळखाल. दाखवू म्हणून ऐका हां. टा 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 डा टा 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 डा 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 टा डा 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 टा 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 डा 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 टा डा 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 डा. ओळखलं की नाही? मीच नाही, मोठे मोठे संगीतकार सुद्धा गीतांना चाली लावताना आणि ताल देताना याच अक्षरांचा उपयोग करतात. हो खरंच, हे बघा
कसं गाणं माहिती का? टुपचिक टाक चिक टुपचुप टाक चिक डर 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 डा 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 डिग डाक डिग डाक डिग डिग टाक डिग टाक डिग डा पिवळा रंग.
आहे की नाही? चला तर भेटूयात आजच्या संगीतमय वर्णमालेला. हम्म, पण पुढच्या वर्णमालेकडे जाण्याआधी मागचं सपाट. हम्म, चला पटकन मागच्या वर्णमालेतल्या अक्षरांना भेटून येऊयात. क, ख, ग, घ, ङ, च, छ, ज, झ, ङ. पुढच्या वर्णमालेतली अक्षरं जशी संगीतमय आहेत ना, तसं त्यांचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. ती सगळी अक्षरं आहेत ना, जीभ टाळूला लावून त्याला टपली न मारता जोरदार ढुशी देऊन म्हणायची. म्हणजे ट, ठ, ड, ढ, ण. चला या वर्णमालेतल्या जाऊयात पहिल्या अक्षराकडे. पहिलं अक्षर आहे ट. ऱ्हस्व उच्चार ट, दीर्घ उच्चार ट. ट ट ट ट ट ट ट ट ट ट.
ट ट टाळीचा. म्हणून आज उच्चार करताना आपण टाळ्यांचा वापर करणार आहोत. टाळ्या दोन्ही बाजूंनी वाजवायच्या. कशा? आधी मी करते, मग तुम्ही माझ्या मागोमाग या. सुरुवात करू. ट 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 ट. आलं लक्षात? करूयात सुरू. ट ट ट ट ट म्हणा. ट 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 ट. मजा आली? जाऊयात आता टच्या शब्दांकडे. आज आपण एक खेळ खेळूयात. त्या खेळाचं नाव मी ठेवलंय न न नकल्या. नकल्या म्हणजे नक्कल करणारा. नक्कल म्हणजे माहिती आहे ना? Copy copy. हां, तर खेळ कसा आहे की मी तुम्हाला एक शब्द सांगणार, ज्या शब्दामध्ये ट हे अक्षर असेल. आता हे ट अक्षर जिथे असेल आणि जसं असेल तसाच तुम्हाला दुसरा शब्द सांगायचा आहे. पाच शब्द मी खेळून दाखवते, मग तुमची पाळी. करूयात सुरुवात. बघा हां. ता ट पा ट, ता टी पा टी, टिकली, टिपरी, फाटका, बुटका, चट्टा, पट्टा. आलं लक्षात? करू सुरुवात. चला, माझा पहिला शब्द आहे वाटाणा. वाटाणा. टोपी, टोपी. किटली, किटली. सटासट, सटासट. कट्टी, कट्टी.
कोणाकोणाला सापडले नकले? ज्यांना ज्यांना नकले सापडलेत आणि ज्यांनी ज्यांनी नकले शोधायचा प्रयत्न केलाय त्यांनी सगळ्यांनी काय करायचंय? स्वतःला एक छान जोरदार शाबासकी द्यायची आहे. कशी? एक दोन तीन शाबास. पण ज्यांना नकले नाही सापडलेत किंवा आणखी नकले शोधायचे असतील तर आपल्याकडे आज खास नकल्यांची पाच वाक्य आहेत. चला तर जाऊयात टच्या वाक्यांकडे. सटाण्याचा वाटाणा होतो फुटाणा करतो कुटाणा. पिशवी फाटली किटली तुटली बाटली फुटली. टोळाच्या टोण्याला टोपीच्या टोकाने टोचा मारला. भटाने खटाखट कुटाकुट करून फटाफट काम संपवून सटासट सायकल चालवली. आम्ही मैत्रिणी हट्टी कट्टी बट्टी करता करता संपली सुट्टी. मग आम्ही केली गट्टी, जमवली छान भट्टी आणि शाळेला मारली बुट्टी. काय सापडले की नाही नवीन नकले? मजा येते की नाही ऐकायला? चला आता जाऊया थेट पुढच्या अक्षराकडे. हो, कारण माझ्या काही मित्रमैत्रिणींनी मला असं सांगितलं की मध्येच गिरवायला आलं ना की आम्हाला थोडासा कंटाळा येतो, म्हणून मी गिरवण्याचा सराव या भागाच्या सगळ्यात शेवटी ठेवला आहे. चालणार आहे ना तुम्हाला तसं? तुमचं काय मत आहे? मला टिप्पणी पटल म्हणजे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगा. चला आता जाऊयात पुढच्या अक्षराकडे. पुढचं अक्षर आहे ठ. हा ठ आहे ना, हा थोडासा दांडगटच आहे. म्हणजेच ठसा, ठोका, ठोसा, ठिया, ठो असं सगळं केल्यानंतर शेवटी म्हणतो ठीक. <laughs> चला जाऊयात ठच्या उच्चाराकडे. ऱ्हस्व ठ, दीर्घ ठ, ऱ्हस्व ठ, दीर्घ ठ, ऱ्हस्व ठ, दीर्घ ठ, ठ ठ ठ ठ. मागच्या वेळेस आपण ट टाळीचा म्हणून टाळी वाजवली, तर यावेळेस ठ ठोशाचा म्हणून आपण ठोसा देणार आहोत. इतर कोणाला नाही, आपल्या हातालाच ठोसा द्यायचा आहे, पण दोन्ही हात वापरायचे. एकदा मी करून दाखवते, मग तुम्ही माझ्या मागे या. <clears throat> करू सुरुवात. ठ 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 ठ. चला, ठ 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 ठ. चला आता जाऊयात ठच्या शब्दांकडे. ठचे शब्द सापडणं सुद्धा थोडंसं अवघड आहे, म्हणून मी यावेळेस काय केलंय की मी तुम्हाला काही चित्र दाखवणार आहे. त्या चित्रात दिसणाऱ्या वस्तूंना इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे कदाचित तुम्हाला माहिती असेल, पण आपल्याला शोधायची आहेत त्यांची मराठीतली नावं किंवा त्यांना मराठीमध्ये काय म्हणतात. एक गोष्ट तर तुमच्यासाठी सोपी आहे की त्या नावांची सुरुवात ठ या अक्षरापासून होते. बघूयात मग तुम्हाला किती शब्द माहिती आहेत. चला, इंग्रजीमध्ये क्यूब, मराठीमध्ये ठोकळा. इंग्रजीमध्ये पॉइंट किंवा डॉट आणि मराठीमध्ये ठिपका. इंग्रजीमध्ये पॅच, मराठीमध्ये ठिगळ. इंग्रजीमध्ये स्टॅम्प आणि मराठीमध्ये ठसा. इंग्रजीमध्ये ड्वार्फ, मराठीमध्ये ठेंगू. आले का शब्द? ज्यांना शब्द आले असतील त्यांना शाबासकी आहेच, पण ज्यांना शब्द आले नसतील तर आपण शब्द यावेत म्हणून तर शिकतोय ना. चला आता जाऊयात पुढच्या भागाकडे. बऱ्याच वेळा काय होतं, ट आणि ठ यांचे उच्चार जवळपास सारखे असल्यामुळे आपण पटापट बोलण्याच्या नादात ट ला ठ, ठ ला ट करतो आणि मग शब्द लिहिताना या उच्चाराच्या गोंधळामुळे चूक होण्याची शक्यता असते. तर चाचणी घेऊन बघूयात आपण जे उच्चार करतो ते बरोबर आहेत की नाही. मी काय करणार आहे, तुम्हाला एक शब्द सांगणार आहे. त्या शब्दामध्ये जर ट आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही टाळी वाजवायची आणि जर ठ आहे असं वाटलं असेल तर हाताला ठोसा मारायचा. ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी म्हटलं पाट तर तुम्ही टाळी वाजवणार, जर मी म्हटलं पाठ तर ठोसा. चला सांगू एक एक शब्द. ताट, ताट, ताळी, गोष्ट, देठ, कुठं, ठोसा. बऱ्याच वेळा आपण म्हणतो ना, कुठं चाललीस ग, कुठं चाललास रे असं म्हणतो, पण तो शब्द आहे कुठं. हं? गोठा, गोटा, मीठ, पेठ, अट्टल, विठ्ठल. आहा हा, विठ्ठलाच्या नामस्मरणाने आजचा भाग सुफळ संपूर्ण झाला असं मी जाहीर करते. पण तुम्हाला आजचा भाग अक्षरं गिरवूनच संपवायचा आहे.
भेटूयात पुढच्या भागामध्ये याच वर्णमालेतल्या पुढच्या अक्षरांसह. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.